सोलार प्लांटकरता शेतजमीन भाडेतत्वावर देण्यासाठी अक्कलकोट भूमी अभिलेख कार्यालयात नक्कल मिळण्यासाठी अर्ज केलेल्या शेतकऱ्याकडून सहा हजारांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कार्यालयातील शिपायाला रंगेहात पकडले. लोकसेवक महेश भागवत घाडगे, वय बत्तीस, पद शिपाई, नेमणूक उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय अक्कलकोट, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर, वर्ग चार, राहणार मुक्काम पोस्ट शिवणे, तालुका सांगोला असे त्या शिपायाचे नाव आहे. यातील तक्रारदार यांनी यांची मौजे करजगी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथे गट नंबर पाचशे पंधरा व पाचशे सोळा येथे एकूण चौतीस एकर शेतजमीन असून सदर शेतजमीन ही सोलर प्लांटसाठी भाडेतत्वावर देण्याचे तक्रारदार यांनी ठरवले होते. त्याकामी त्यांनी नमूद शेतजमिनीचा गाव नकाशा, स्कीम उतारा, गट नकाशे, टिपण फाळणी व आकारबंद नक्कल आदी कागदपत्रे मिळण्यासाठी उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय अक्कलकोट येथे जाऊन विनंती अर्ज सादर केला होता. वरील नमूद आलोसे यांनी सदरचा विनंती अर्ज स्वतःकडे ठेवून सहा हजार रुपये लाचेची मागणी करून लाच रक्कम दिल्यानंतरच सदर अर्जावर पुढील कारवाई करण्यात येईल असे सांगितले. प्रस्तुत प्रकरणी आज रोजी करण्यात आलेल्या पडताळणी कारवाईमध्ये आलोसे यांनी सहा हजार रुपये लाचेची मागणी करून सहा हजार रुपये कार्यालयामध्ये स्वतः स्वीकारले आहेत. यावरून नमूद लोकसेवक याच्याविरुद्ध अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे, सोलापूर ग्रामीण येथे गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.